नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, ताजमहल की तेजोमहल? पुन्हा एकदा हा वादाचा मुद्दा चर्चेत आलाय. अभिनेता Paresh Rawal यांच्या The Taj Story या चित्रपटामुळे वाद होण्याची दाट शक्यता आहे. ताजमहलाच्या खाली श्री शंकराचं मंदिर असल्याचे दावे केले जात आहेत. ताजमहलाखाली असलेल्या बावीस खोल्यांच्या रहस्याची पुन्हा एकदा चर्चा होताना दिसते. ताजमहलाचा इतिहास हिंदूंच्या भावना दुखावून उभारला गेल्याचं बोललं जात आहे. देशात अनेक समस्या डोकं वर काढत असताना ताजमहलाच्या मुद्द्यावरून तरुणांची डोकी भडकवण्याचं काम होत आहे असं एका मतप्रवाहाचं म्हणणं आहे. पण या सगळ्यात ताजमहल तेजोमहल आहे का? श्री शंकराच्या मंदिरावर ताजमहल उभारला गेलाय का? त्या बंद बावीस खोल्यांमध्ये नेमकं आहे तरी काय? याबाबत इतिहास काय सांगतो? पुरावे काय म्हणतात? तेजोमहलावर ताजमहल उभा आहे की ताजमहल हा तेजोमहल आहे? की मग बिचारा ताजमहल राजकारण्यांच्या एखाद्या चक्रव्यूहामध्ये फसलाय? तर या सगळ्या वादाचा सोक्षमोक्ष पुढच्या काही मिनिटातच लावूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, नुकताच ताजमहलावरचा घुमट काढून शंकराची मूर्ती दाखवणाऱ्या Paresh Rawal यांच्या The Taj Story या चित्रपटाची चर्चा रंगली. त्यामुळे आता बाकीचे मुद्दे बाजूला राहून ताजमहल हा राजकीय मुद्दा बनू शकतोय. पण मग ताजमहलाचा वाद सुरू कुठून झाला? त्यासाठी त्याचा इतिहास काय, आधी ते जाणून घेऊयात. ताजमहल बांधणाऱ्या शहाजहानचा जन्म पाच जानेवारी पंधराशे ब्याण्णव ला झाला. जहांगीर नंतर मुघल गादीवर शहाजहां आला. पुढे त्याचा विवाह मुमताज म्हणजेच अर्जुमंद बानू बेगम हिच्याशी झाला. शहाजहान आणि मुमताज सोळाशे बारा साली विवाह बंधनात अडकले. शहाजहानची सगळ्यात आवडती राणी म्हणजे मुमताज होती. मात्र सगळ्यात आवडत्या राणीबाबत शहाजहानच्या वाट्याला विरह आला. मुमताजला एकूण चौदा मुलं झाली. त्यातल्या चौदाव्या बाळातपणात मुमताज वारली. त्यानंतर शहाजहां पूर्णपणे खचला. त्यांनी तिच्या प्रेमापोटी एक भव्य वास्तू उभारण्याचा निर्णय घेतला. आपल्या पत्नीच्या कबरीला भव्य दिव्य बनवण्याचं त्याने ठरवलं. मुमताजच्या प्रेमासाठी अखेर शहाजहानने ताजमहल बांधण्याचा निर्णय घेतला. मुमताज सोळाशे एकतीस मध्ये मृत्यू पावली आणि त्यानंतर शहाजहाननी या स्मारकासाठी काम सुरू केलं. मुख्य स्थापत्यकार म्हणजे उस्ताद अहमद लाहोरीला बोलावून त्यांनी ताजमहलाच्या निर्मितीची जबाबदारी त्यांच्याकडे दिली. या कामासाठी हजारो हत्तींचा वापर केला गेला. या इमारतीत पांढऱ्या शुभ्र संगमरवरी दगडाचा वापर केला गेला. तो दगड राजस्थानमधून मागवला गेला. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या राज्य आणि देशातून अनेक मौल्यवान दगड मागवले गेले. जवळजवळ बावीस हजार कामगारांनी हा ताजमहल बांधला. बांधकाम सोळाशे बत्तीस मध्ये सुरू झालं. मुख्य मकबरा अंदाजे सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये पूर्ण झाला आणि बाकीचा परिसर, बगीचे, इतर इमारती या सोळाशे त्रेपन्न मध्ये पूर्ण झाल्या. सुमारे वीस ते बावीस वर्षांच्या प्रदीर्घ काळानंतर ताजमहल ही देखणी वस्तू उभी राहिली. ज्या वस्तूला आज पाहताच अनेकांना आपलं प्रेम, प्रेयसी आणि लेखक कवींना त्यांच्या रचना आठवतात.
पण या सगळ्यात मात्र आता ताजमहल प्रेमाचं कमी आणि द्वेषाचं कारण ठरू पाहत. मग ताजमहल की तेजोमहल या वादाची सुरुवात होते तरी कुठून? तर दावे सुरू झाले पी एन ओक यांनी लिहिलेलं पुस्तक ताजमहल the true story या पुस्तकामुळे. यामध्ये त्यांनी असा दावा केलाय की ताजमहल प्रत्यक्षात एक हिंदू मंदिर किंवा राजपूत राजवाडा होता, ज्याचे नाव तेजोमहल होते. या पुस्तकानुसार अकराशे पंचावन्न किंवा बाराशे बारा साली राजा परमारदेव यांनी ते बांधलं होतं. मग ते राजा मानसिंह यांच्याकडे आलं आणि नंतर शहाजहान यांनी ते आपल्या पत्नीच्या स्मरणार्थ मकबरा म्हणून वापरलं, असा दावा आता त्यांच्याकडून केला गेला होता. या संदर्भातील एक याचिका दोन हजार पंधरा मध्ये आग्रा सिव्हिल न्यायालयात दाखल झाली होती, ज्यामध्ये बावीस बंद खोल्या उघडाव्यात, तिथे पूजा अर्चना करता यावी अशी मागणी होती. पण या सगळ्यात कोर्टाची भूमिका काय राहिली? तर दोन हजार मध्ये सुप्रीम कोर्टाने ओक यांची याचिका फेटाळली होती. दोन हजार सतरा मध्ये आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया अर्थातच ए एस I ने आग्रा न्यायालयात स्पष्टपणे सांगितलं की ताजमहल हा मकबरा आहे, मंदिर नाही. म्हणजेच पी एन ओक यांचे ताजमहल हा तेजोमहल आहे हे दावे इतिहासशास्त्र आणि पुरातत्व दृष्ट्या मान्य झालेले नाही. परंपरागत सांगितलेल्या गोष्टीनुसार आणि पुरातत्वीय दृष्ट्या ताजमहल हा मुस्लिम कालीय मुघल मकबरा आहे असं समजलं जातं. पण कित्येक वर्षांपासून ताजमहल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि आताच कुठेतरी परवा परवा तेजोमहल वाटू लागणाऱ्या या वास्तूमुळे सर्वसामान्यांचे काय प्रश्न सुटणार आहेत बरं? ताजमहल समजा तेजोमहल झालाही किंवा त्या बावीस खोल्यांचं गुपित उलगडलं सुद्धा, पण देशातील इतर बावीस समस्यांवर तोडगे निघणार आहेत का? डोनाल्ड तात्यांनी भारतावर लावलेला टॅरिफ हा कमी होणार आहे का? की मग वोट चोरीचा मुद्दा सुटणार आहे, बेरोजगारीची रांग कमी होणार आहे, की शेतकऱ्यांचे प्रश्न सुटून आत्महत्या थांबणार आहेत? संपदा मुंडे, वैष्णवी हगवणे, संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी या सगळ्या प्रकरणानंतर न्याय, कायदा, सुव्यवस्था अबाधित राहणार आहे का? भ्रष्टाचार, अत्याचार, बलात्कार, राजकीय नेत्यांची बेछूट आणि बेताल वक्तव्य ही थांबणार आहेत का? जर सर्वसामान्यांच्या झोपडीतला दिवा शाबूत ठेवणारी ही समस्या नसेलच तर सर्वसामान्यांना ताजमहल काय आणि तेजोमहल काय? बाकी ताजमहल श्री शंकराच्या मंदिरावर उभा आहे का याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तर सांगाच, पण तुमच्या विवेकावर राजकीय स्वार्थाचा कुठला महाल तर उभारला जात नाहीये ना, याचा देखील विचार करा. धन्यवाद.